आपका नाम?
गणेश।
आप कहाँ सोए थे?
अंदर से सोया था।
ये तुम्हारी लड़की थी?
हाँ।
और ये कौन है?
मेरी वाइफ है।
अरे?
मेरा भाई है।
हो?
मेरे पिताजी है।
वो कहाँ सोए थे?
वो इस कमरे में सोते हैं।
इस?
नहीं, ये नहीं, वो वाले हमारे।
और तू और तुम्हारी लड़की?
मैं और मेरी वाइफ, फिर मेरी छोटी लड़की, फिर मेरी लड़की, फिर मेरा लड़का सो रहे थे।
और ये लड़की?
ये हमारे बगल में।
ये हमारे, मेरे भाई की है।
नहीं नहीं, वो कहाँ सोई थी?
वो इस रूम में सोते हैं।
इस रूम पे। जब आपको क्या लगता है, आपकी लड़की जो गई, आपको किसी के ऊपर शंका कुशंका?
नहीं सर, शंका तो नहीं, अब पता नहीं 5 दिन आए, किसकी पर शंका करेंगे आपको।
आप कितने दिन हुए इधर आके?
5 दिन आज से।
5 दिन? 5 दिन में मुझे 2 दिन में हो गई ना ये घटना?
2 दिन में।
तो आपको क्या लगता है?
सर, ये तो यहाँ का मालूम पड़ता है, यहाँ कोई चोरी करने वाला या कोई किडनैप करने वाला हो सकता है, तो हमको उसके बारे में कोई जानकारी है।
अनजाने आदमी, किसी को पहचानते भी नहीं और किसी को
आए नहीं।
हाँ, पुलिस आए थे ना, तो क्या बोले पुलिस लोग?
उसने कहा ढूंढ के देंगे, कुछ भी करेंगे करके।
हम कुछ भी करना, ढूंढ के देंगे तुम्हारे।
और बिबट्या, आपको लगता है कि बिबट्या लेके गया?
बिबट्या नहीं लगता, क्योंकि हमको तीन माने को छोड़ के फिर बिबट्या दूसरी को थोड़ी उठाएगा।
दरवाजा क्यों नहीं बिठाया?
दरवाजा था ही नहीं सर उसमें।
हाँ?
खुला ही था वो।
खुला था? कितने बजे हो गए?
ये 12 से 1 का बीच में, 2 बजे तो नींद खुल गई थी।
आज दुसरा दिन है।
हाँ, दूसरा दिन है आज।
तर आज दुसरा दिवस आहे मुलीला जाऊन. तर हे जे म्हणजे वीटभट्टीवर काम करण्यासाठी ही जी लोक येतात, यांना आसरा नाही. आसरा नसल्यामुळे आज ही आपण जी घरं बघतो, या घरांना दरवाजा नाही. हे कसे बसे दिवस काढतात आणि वीटभट्टी व्यावसायिकांनी सुद्धा त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट आहे की आज ही जी जामनगर गुजरात से आहे ना, गुजरातवरून आलेली हे मंडळी, यांची मुलीला जाऊन आज 2 दिवस झाले. आप MP के हैं?
हाँ। गुजरात काम कर रहे थे 4 साल से।
हाँ, 4 साल से गुजरात में काम करते थे, लेकिन वो आए इधर. ठीक आहे, आलेत. आता आपल्या भागात ही घटना घडली तर वाईट वाटतं का अशी घटना घडू नये. तर आम्ही महाराष्ट्र पोलीस किंवा आपले जुन्नर तालुक्यातील DYSP साहेब, जुन्नर पोलीस स्टेशनचे अवचट साहेब यांना मी विनंती करतो की आपण या गोष्टीचा कसून तपास लावा का या मुलीचं नक्की झालं काय. कारण ही गोष्ट अशी आहे की या रात्री 12:30 वाजता ह्या मुलीला जाणं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. यामध्ये अनेक शंका कुशंका निर्माण होत आहे. काही म्हणतात बिबट्याने नेली, काही म्हणतात गेली ती चालक म्हणजे काय गेली ते आता पोलीस यंत्रणेचा भाग आहे. तर यामध्ये पोलिसांनी कसून चौकशी करून त्या मुलीचा लवकरात लवकर शोध लावा आणि शासनाने अशी जी लोकं आहेत वीटभट्टी व्यवसाय म्हणजे काम करणारी किंवा इतर भागातून येणाऱ्या लोकांना एक पोलीस यंत्रणेने माहिती घेऊन आणि शासनाने किंवा मालकांनी या लोकांची खबरदारी घेतली तर असे प्रकार होणार नाही. आणि यापुढील काळामध्ये नक्कीच वीटभट्टी व्यावसायिक असेल, मालक असेल, यांनी यांची काळजी घ्यावी. आणि पोलिसांनाही मी विनंती करतो की आपण या मुलीचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारी.
रामकृष्ण हरी, बोला.
काय नाही, आलोय मी आता वीट भट्टीवर इथं कारखाना फाट्यावर.
हा हा.
तर त्यांना भेटलो वगैरे. तर आम्ही पत्रकार साहेब होते, वाणी साहेब.
हा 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 हा.
तर म्हटलं काय कसं काय तपास वगैरे?
नाही, आता सगळे आम्ही ते सगळे ते नाही का ते विहिरी बिरी हे सुद्धा आज दिवसभर ते रेस्क्यू टीमच्या बाबतीत शोध घेतला.
हां.
यांचं बी थोडं आम्ही चौकशी करतोय जरा, नाही का.
काय शंका तुम्हाला काय म्हणजे अंदाज?
शंका तर काय, दोन्ही पण शंका म्हणजे असं शक्य नाही ना, माणसाने बी नेणं शक्य नाही तिथून नेणं.
हो का? हां. काय आलं आता ही जी कालची जी घटना झाली त्याच्यामुळं जरा लोक पण घाबरले अवस्थेत आहे. तर बाकी म्हणजे हे जर असं व्हायला लागलं नाही का, म्हणजे
नाही तर असं मुलांना पळून नेणार लोक असतील तर घाबरणार लोक साहजिकच आहे.
हां, म्हणजे एक तुम्ही पण आहे ना यंत्रणा, तुमच्या यंत्रणेने ना एक सावधानतेची सूचना तालुक्यामध्ये करा व्हॉट्सअपच्या माध्यमातून नाही का, म्हणजे जेणेकरून लहान मुलं वगैरे असतील शाळेत जाणारे वगैरे तर लोक सतर्क राहतील. हल
नाही, इथे आता पोरं पळून न्यायची असती तर तिला
हां
इथे एवढी पोरं बाहेर झोपतात ना त्यांचे इतके दिवस नाही का, तेव्हा काय नेलं नाही कोणी, काय नाही.
हां हां हां.
आताच अचानक कुठून कसं काय पोरं पळून न्यायची?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.